जळगावच्या चोपडामध्ये ऑनर किलिंगची एक गंभीर घटना शनिवारी रात्री घडली. प्रेमविवाह केल्याच्या रागातून पित्यानेच मुलगी आणि जावयावर गोळीबार केला. त्यात मुलीचा जागीच मृत्यू झाला, तर जावई गंभीर जखमी असून त्याच्यावर उपचार चालू आहे, अशी माहिती जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डींनी दिली. नक्की विषय काय झाला आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, मंगळे वाघ आणि त्यांचे पती avinash vagh हे एका नातेवाईकाच्या हळदीसाठी चोपडा इथे गेले होते. त्यावेळी तृप्ती यांचे वडील kiran mangle यांनी दोघांवर गोळ्या झाडल्या. त्यानंतर संतापलेल्या नातेवाईकांनी kiran mangle यांना मारहाण केली. त्यामुळे त्यांनाही उपचारासाठी दाखल करण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी kiran mangle आणि त्यांचा मुलगा निखिल मंगळे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. avinash vagh यांची आई प्रियंका वाघ यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. नेमकं काय घडलं तर अविनाश ईश्वर वाघ हे पुण्याच्या कोथरूड भागात राहतात. त्यांनी मूळच्या धुळ्याच्या शिरपूर येथील तृप्ती मंगळे यांच्याबरोबर साधारणपणे 2 वर्षांपूर्वी प्रेमविवाह केला होता. मात्र या विवाहाला तृप्तीचे वडील kiran mangle यांचा विरोध होता. 26 एप्रिल रोजी avinash vagh यांच्या एका नातेवाईकाच्या कुटुंबातील विवाह सोहळ्याच्या निमित्ताने चोपडा इथे हळदीचा कार्यक्रम होता. यासाठी अविनाश आणि तृप्ती हे दोघे चोपड्यात आले होते. kiran mangle यांना त्याबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार मंगळे कार्यक्रमात पोहोचले आणि तृप्ती आणि अविनाशवर गोळ्या झाडल्या. त्यात तृप्ती या जागीच ठार झाल्या, तर अविनाश यांना पाठीवर आणि हातावर गोळी लागल्यामुळे ते गंभीर जखमी झाले. त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. जे घडलं ते योग्य घडलं की नाही, तुमची प्रतिक्रिया काय हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.